गणराया पाठोपाठ घरोघरी गौरींचंही आगमन झालंय आणि आगमन झालेल्या या गौरींचं माहेरपणासाठी आलेल्या इगतपुरीकर कुटुंबियांनी अतिशय थाटामाटात स्वागत केलंय. शुभम पार्क नाशिक येथील विशाल महाराज इगतपुरीकर यांच्या घरी गौराईंचं मोठ्या जल्लोषात स्वागत झालं. तसेच त्यांच्यासाठी पंचपक्वान्नाचा नैवेद्यही तयार करण्यात आला. माहेरपणासाठी आलेल्या गौराईंचं अतिशय मनोभावे तसंच श्रद्धापूर्वक स्वागत तसंच त्यांचं माहेर वाशिन पण केलं जातं. पहिल्या दिवशी ज्येष्ठा गौरींना भाजी भाकरीचा नैवेद्य केला जातो, तर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरींसाठी पंचपक्वान्नाचा स्वयंपाक होतो. या दिवशी सोळा भाज्या, खीर, गोडाचे पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी, लाडू, चकल्या, करंजी असे विविध पदार्थ तयार केले जातात. तीन ते चार दिवस आधी आलेल्या आपल्या बाळाला घरी घेऊन जाण्यासाठी गौरी माहेरी येते अशी आख्यायिका. त्यामुळे माहेरी आल्यावर दोन दिवस पाहुणचार घेऊन गौरी तिसऱ्या दिवशी गणेशाला घेऊन परतते. राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी विविध प्रकारच्या गौरी पाहायला मिळतात. काही भागात मुखवटा फुलांच्या तर गौरीच्या मूर्तीची प्रतिष्ठापनाही केली जाते. विशाल महाराज इगतपुरीकर यांच्या घरी आलेल्या गौराईंचं मनोभावे असं रूप सजवण्यात आलं. गौराई म्हणून पाहुण्या आलेल्या सुवासिनींनाही यावेळी गोडधोड नैवेद्य देण्यात आला.
आबाला जेवायला, येडूला जेवायला, सात चवीची भाजी ग, सात चवीची भाजी ग, सात चवीची भाजी न येडू जेवाया झाली राजी ग, सात चवीची भाजी न येडू नाना परीन गुरव आकाश सेवा करी ग, जेवाया नाना परीन गुरव आकाश सेवा करी ग. जेवायला सांडग्या हरभऱ्याची भाजी ग, सांडग्या हरभऱ्याची भाजी ग, सांडग्या हरभऱ्याची भाजी न केली कोशिंबीर ताजी ग, सांडग्या हरभऱ्याची भाजी न केली कोशिंबीर ताजी ग. आम्हाला जेवायला जेवाय केलंय वांगण, जेवाय केलंय केलंय वांगण काय चुकलं आम्हाला येडूला जेवाया करंजा केल्यात लाडू ग, करंजा केल्यात लाडू ग, करंजा केल्यात गाय वाळू ग, करंजा.
करंजा केल्या तर लाडू न येडू आणि काय वाढू ग. आम्हाला जेवाय येडूला जेवायला.
याबाबतची अधिक माहिती विशाल महाराज इगतपुरीकर यांनी दिली.
रामकृष्ण हरी. मी विशाल महाराज इगतपुरीकर. गेल्या आम्ही अ, सात वर्षापासून गौरी बसवतो आहे. एक अ, छान अनुभव आला की गौरींची स्थापना झाल्यावर साक्षात आई जगदंबा घरी आल्याचा अनुभव आणि अनुभूती येत असते आणि भरभराटी, समृद्धी आणि एक उत्साह वेगळा असतो आणि ही पॉझिटिव्ह एनर्जी किंवा हा उत्साह वर्षभर पुरत असतो आणि त्या उत्साहामध्ये सगळ्या गोष्टी आपण वर्षभर करत असतो. तसेच गणपती बाप्पा गेल्या पस्तीस वर्षापासून आमच्या इथे विराजमान होत आहे आणि गौरींना सात वर्ष पूर्ण झाले. आई गौरीच्या चरणी किंवा जगदंबेच्या चरणी हीच प्रार्थना आहे की पिढ्यानपिढ्या तिने सेवा करून घ्यावी. रामकृष्ण.
गणराया पाठोपाठच माहेरपणासाठी आलेल्या गौरींचंही मोठ्या भक्तिमय वातावरणात स्वागत झालं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्ष वंदना पाटील तसेच इतरही सुवासिनींनी गौरींचं दर्शन घेत गौराईला सर्वांना सुखा समाधानात ठेवण्याची विनंती केली. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.